सालाबादप्रमाणे पांडे येथे नवरात्र उत्सव साजरा केला जातो आणि दसऱ्यानंतर श्री जगदंबा देवीची यात्रा या गावातील मोठ्या छबीना भव्य आणि दिव्य पद्धतीने साजरी केली जाते. याच अनुषंगाने आज ज्या परिसरामध्ये रस्त्याची कामे झालेली नाहीत, रस्ता मंजूर आहे पण अद्याप ठिकाणी काम करण्यात आलं नाही, यासाठी आज घटस्थापना निमित्त आरतीच्या कार्यक्रमासाठी अडचण निर्माण होत आहे, त्या पाण्यातून यावं लागत आहे. म्हणून इथल्या काही ग्रामस्थ आणि सदस्य आणि भक्तांनी एक निर्णय घेतलेला आहे की आपण स्वखर्चातून आज या ठिकाणी मुरुम टाकून रस्ता केला जाईल.
नीलचंद दुधे, ग्रामपंचायत सदस्य. ही ग्रामपंचायत ही सगळं पूर्ण काम होऊन, म्हणजे त्याचं टेंडर बिंडर सगळं असताना ह्यांच्या टक्केवारीमुळे ही काम रखडलेलं आहे. आणि नवरत्न महोत्सव चालू होतोय, ही आरतीला सगळे इथं चौकात येण्याची सगळ्यांना गरज आहे. ही ग्रामपंचायतीचा सगळं स्वार्थ ग्रामपंचायत, स्वार्थी ग्रामपंचायत, फक्त स्वतःच पुरती ग्रामपंचायत असा विकास या पांडे गावाचा झालेला आहे. पांडे गावाच्या विकासाचा ही सगळ्यांनी बघणे, पाहणी करणे, ही दाखवा सगळ्यांना काय केलंय ग्रामपंचायतीचे. फक्त इतक्या कोटीची कामं केली आणि एवढ्या कोटीची केली, काही उपयोग नाही. ही आज रोजी सार्वजनिक वर्गणीतनू ही काम आज केलं जाईल. पहिलं वाड्या वस्त्यांनी केलं जात होतं, पण आज गावावर अशी परिस्थिती आली, स्वतः लोक वर्गणीतून काम करण्याची वेळ आलेली आहे, ती बी भर चौकातलं काम करण्याची वेळ आलेली आहे.
ग्रामपंचायत सदस्य तुम्ही पण आहेत?
आहे ना, आहे. विरोध पार्टीत मी बसलेलो आहे, विरोध पार्टीत बसलेलो आहे. आणि वाड्या वस्त्यावर पहिली लोक वर्गणीतून काम करत होती, पण आज अशी गावावर परिस्थिती आलेली आहे की भर चौकातलं सगळ्यांकून वर्गणी करून काम करण्याची वेळ आलेली आहे. अशी तर ग्रामपंचायत झालेली आहे पांडेगावची.
या वर्षी पाऊस भरपूर झालेला आहे, त्यामुळे पाणी आपल्याला साचलेलं दिसतंय. आणि आता नेमकं तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहेत, विरोधाला विरोध म्हणून करता का राजकारण म्हणून करता?
राजकारणाचा विरोधाचा काही संबंध नाही. ही नवरत्न महोत्सव चालू होतोय, ही दररोज भावी भक्तांना इथं आरतीसाठी येण्याचा हेतू आहे. 5 वर्षात माझं कुठलाहीच त्यांना मी मागणी केलेली नाही.
फक्त त्यांना 10 दिवसापूर्वी मी या सगळ्यांना सांगितलं होतं की आपलं तेवढं चौकातलं पूर्ण काम करा, एवढंच मी विनंती करून सांगितलं होतं. भाऊसाहेबांना फोन केले दोन, सगळ्यांना सदस्यांना सांगितलं होतं की एवढं चौकातलं आमचं काम तेवढं करा. 5 वर्षात मी एकही कंप्लीट केलेली नाही माणूस. आज तसं विरोधात काय बोलायचा संबंध नाही.
आपलं राजकारण बाजूला ठेवून या शारदीय नवरात्र उत्सव आपल्या पांडे गावामध्ये चालू होत आहे. तर सर्व हे ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा काही जबाबदार व्यक्ती, सरपंच, उपसरपंच, या सर्वांनी आपापसामध्ये काय मतभेद असतील तर ते विसरून या यात्रेच्या निमित्तानं, या आध्यात्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांनी एकत्र येऊन हे जे काम आहे ते खरोखरच तातडीनं मार्गी लावण्याची आवश्यकता आहे. समस्त पांडे गावातील जे नागरिक आहेत त्यांचीही ती इच्छा आहे आणि हे काम लवकरच होईल अशी एक मी अपेक्षा व्यक्त करतो.
लोकवर्गणीतून आज 5 वाजेपर्यंत काम पूर्ण केलं जाईल, मुरुम टाकून व्यवस्थित केलं जाईल. मग आम्ही 50-50 रुपये वर्गणी करू, पण सगळ्यांकडून ही करून घेऊ.
ग्रामपंचायतने नाही केलं तर ना?
हा, नाही, 10 वाजे मी 10 दिवस झालं सांगतोय त्यांना की ज्या दिवशी घट बस स्थापना होईल त्या दिवशी काम पूर्ण झालेलं पाहिजे. त्यांनी केलेलं नाही, त्यामुळे त्यांना विचारायचं काय कारण येत नाही. त्यामुळं आज न सगळ्यांनी लोकवर्गणीतून काम करण्याची वेळ आलेली आहे. चौकातलं ते करणार आहे आज. मानकरी आलेत म्हणून सांगा.
इतके दिवस असतं काय? 6 महिने, 7 महिने
पाणी साचलंय सगळीकडे, कवा रोड व्हायचं ते? वस्तीवर तर नाही नाही, गावातलं तरी व्हावं की चांगलं.
व्हिडिओ मला पाठवा सगळे.